सकल हिंदू समाजाच्या वतीने पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशन येथे हिंदू तरुणावर हिंदूंची व्हायरल पोस्ट शेअर केल्यामुळे दुसऱ्या समाजातील काही तरुणांनी त्या मुलावर प्राणघातक हल्ला केला. याच्या निषेधार्थ हिंदू समाज एकटवून आज पिंपळगाव बंदचा इशारा देत हजारोच्या संख्येने उपस्थित राहून पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनसमोर जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तसेच मोका अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही येथून जाणार नाही हा नारा दिला. यावेळी गावातील सर्व समाजबांधव एकत्र आलेले दिसले. शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी सर्वत्र मागणी होत आहे.
मुस्लिमों ने वोट दिया है, वो गाय की गाडी छोडो. म्हणजे अशा पद्धतीने आमचं गोरक्षणाचं संरक्षण करणारी खासदार त्या गाड्या सोडण्याचं पाप त्या शोभा बच्छावनी केलं, त्याचा सुद्धा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आमच्या सुभाष भामरे एकशे एक लाख चौऱ्याण्णव हजार त्या ठिकाणी आघाडीवर होते, परंतु मालेगावचं त्या ठिकाणी बूथ निघालं, मालेगावचा भाग निघाला आणि एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मतं त्या मुस्लिमांच्या त्या ठिकाणी पडले आणि चार हजारांनी सुभाष भामरे त्या ठिकाणी पराभव झाला. म्हणजे आम्हाला काय करावं लागेल? एक है तो एक है तो हिंदू हित की बात करेगा, सिंधू का खून न खौले. त्याचबरोबर आमच्या हिंदूंचे जे काही व्यवसाय फळांचे गाडे होते ते काढले आणि बाहेरून आलेले, मालेगावून आलेले, इतर ठिकाणाहून.